कोल्हापुरातील कसबाबावडा रोडवरील राजहंस प्रेस समोरील मैदानावर इंडियन आर्ट अँड क्राफ्ट हँडिक्राफ्ट प्रदर्शन सुरू झालं आहे अस्सल हातमागावरील प्युअर सिल्क आणि कॉटन हँडलूमची वस्त्र खरेदी करण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली आहे विविध प्रकारच्या साड्या खादीचे कपडे ड्रेस मटेरियल कार्पेट्स ज्वेलरी खाद्यपदार्थ आणि गृहोपयोगी साहित्य या प्रदर्शनात उपलब्ध आहे उत्तर प्रदेशातील कारागिरांनी बनवलेल्या हस्तकलेच्या अनेक वस्तू कोल्हापुरातील कसबावडा रोडवरील राजहंस प्रेस समोरील मैदानावर सुरू असलेल्या प्रदर्शनात उपलब्ध आहेत या प्रदर्शनात विविध प्रकारच्या साड्या ड्रेस मटेरियल खादीचे कपडे यासह अन्य कपड्यांचं मोठं दालन आहे तर सहारनपूर फर्निचर भदोईचे जगप्रसिद्ध गालीचे एम्बॉसिंग कार्पेट बनारसी साड्या बंगाली साडी काश्मीरी काठावर्क सिल्क बागलपुरी आणि आसामी साडी इथं उपलब्ध आहे मध्यप्रदेशचे बटिक प्रिंट लखनौचं चिकन वर्क राजस्थानी बेडशीट राजस्थानी चनिया चोली लोअर टी शर्ट जोधपुरी राजस्थानी बांधणी खादीचा कुर्ता पायजमा जॅकेट सूट बॅग यासह विविध प्रकारची आभूषणं या, या प्रदर्शनात पाहायला मिळतात तसंच सिरॅमिक फ्लॉवर पॉट्स कुंडी किचन आयटम्स आणि शोपीस देखील इथं उपलब्ध आहेत विविध धान्य कडधान्यांपासून बनवलेले पापड आंबा मिरची लसूण आवळा अशी पन्नासपेक्षा अधिक प्रकारची लोणची राजस्थानी मुखवास यासह गृहसजावटीच्या अनेक वस्तू या हँडलूम प्रदर्शनात उपलब्ध आहेत पार्किंग आणि प्रवेश मोफत असून ऑनलाईन किंवा कार्ड पेमेंटवर पाच टक्के डिस्काउंट दिला जातोय त्यामुळे कोल्हापूरकरांनी राजहंस प्रेस समोरच्या प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन संयोजकांनी केलं